नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचा स्वागत आहे. सो गाईज, तर आता उठलो मी आणि फ्रेश वगैरे झालो आहे आणि इथून आपल्याला बोराळाला जायचं आहे. तर चला लवकरात लवकर निघू, म्हणजे जायला टाईम नको व्हायला. तर साडे दहा वाजलेत आणि चला लवकर उठलो मी, तर चला निघू आपण. या साईडला बघू शकता आपल्या शेळ्या नुसत्या ओरडत आहेत एकदम. आणि यो आपलं घर, तिथं गाडी पार्किंग केली आहे. संडास बाथरूम नका बघू, गाडी पार्क केली, बाबा वगैरे आहे तिथं, निघू आपण. ऐ वटाणे वटाणे दीड फुटे.
बेपारी आलते का म्हणा.
अरे नुसती रडते ही. कशी हसते का बाई तू? हो बाय, टाटा कर. चला तर निघलो आता, गाडी घेतली आहे, निघून जाऊ आपण सरळ. काय तर सचिनला घेतले आता, बघू शकता सचिन अं, पिपरीला होता त्याच्या आत्याच्या इथं, आता त्याला पण उचललं. आता इथून सुद्धा आपण वाशिमला जाऊ. वाशिमला आपल्या अं, माझ्या आत्याच्या इथं चाललो, आत्याला भेटायला. तर चला बघू आता वाशिमला जाऊन काय करायचं. काही तर पोचलो आता मी आपल्या आत्याच्या इथं आणि पहिलेच आपल्याला माझ्या आत्याचा मुलगा भेटला, म्हणजे भाऊ माझा. तर चल रे घरात चल, चल ना लवकर, घर कोण आता. चल रे तू बी चल, ये चल सचिन. कसली ऑर्डर? तुम्ही ऑर्डर मारता काय? कसल्या?
कसा बरं असं टी शर्ट रे.
अच्छा असं आहे. हे गाव कसं आहे रे? एकदम खड्ड्यामध्ये, एकदम खड्ड्या. काय तुझ्या?
भंगार भंगार गाव.
हा मग ना ते आमच्या इकडचे, आपलं सॉरी अकोल्याची, सॉरी काय टिटवाची, टिटवा. हा चल वाशिमला इथं चाल घरा, वाशिमला जायचं नंतर, चल घरी.
चला वाशिम जा रे.
काय तर थोडं आम्ही बसलो इथं, आता पाणी वगैरे पिले आणि सचिनला सोडायला जायचंच वापस. सो तर थोडा आराम करून निघून जाऊ मी. बघ कसे बघतात दोघं. तू कुठं जायचं त्याच्या कनेर गाव.
कनेरगाव मा.
सचिनचं काम आहे म्हणून त्याच्या गावाला जाणार होता. तू रे?
मी पण आपण सोडा चाललो ना याला.
हा तू सोडायला चल. चला निघायचं का मग, का थांबायचं थोडं?
हो चल मग.
चला निघू, चला. तर काहीच निघलो आता. का रे गाडी? हा काय झालं? <laughs> चल बस.
काय तर सचिनच्या गावी आलो आता, बघू शकता सचिनच्या गाव कसं दिसतंय. हा, लहानपण तुझं इथून गेलं ना, इथून उड्या मारायचा.
इथून हा इथून उड्या मारायचं.
वा वा, आता इकडे घर वाटते. नाश्ता वगैरे करून सीधा आम्ही सचिनच्या गावी आले. बघू शकता या साईडला घर वगैरे सचिनचं आहे. तर चला आतमध्ये बसू आता. काहीच जर काल मी ब्लॉग शूट केलाच नाही, तर संध्याकाळी डायरेक्ट झोपलो, सचिनला सोडला आणि सीधा इकडे आलो. त्याच्यानंतर कटाळा आला म्हणून मी सुरू केलाच नाही आणि डायरेक्ट झोपून गेलो. जेवण वगैरे केलं आणि झोपलो. सो तर आता सकाळ झाली आणि सकाळचे साडेसात वाजलेत, म्हणजे इथं लवकर उठून लवकर फ्रेश होतात. तर आम्ही चाललो वाशिमला आणि तिथं जाऊन थोडं आपला इथं लाल लाल झाले माझे, ती औषध वगैरे घेऊ आणि तिथं थोडं आपलं काम आहे, एकाला भेटायचं आहे, तिथं भेटून सरळ आपण दुसऱ्या आत्याकडे जाणार आहोत. तर चला निघू आपण. चल, आणि प्रज्वलला सोबत घेतले मी, म्हणजे तो असला की जरा बरं वाटतं. चल
कोणासोबत घेतला?
हा तुला प्रज्वलला <laughs> ड्रायव्हरला.
हा तेच ना का ड्रायव्हरला.
त्या साईडला बघू शकता मस्तपैकी नाश्ता करायला थांबलो आम्ही. आता खिचडी वगैरे घेतली, तर चला आता खाऊन घेऊ. काही तर आपण वाशिमला आलोय ना, आपला भाऊ भेटला इथं, याला भेटायसाठी रात्रंदिवस काढले पण भेट झाली नाही. आता नाही, पण आता भेट झाली फायनली. आणि याच्यासोबत आता गॅरेजवर आलोय. आपली बाईकचं ते हे तुटलं होतं मरगड आपल्याकडून, तर ते नवीन बसून दिलं. काय सचिन काय बोलतो, एवढं दिसलं भेट झाली, बरं वाटलं का तुला? कधीपासून भेटायचा प्रयत्न करतोय, काम धंद्यामुळे कोणाला भेटता येत नाही, बरोबर आहे का नाही? बाकी मजेत एकदम. <laughs> तर चला इथून आपलं मार्केट वगैरे बसून झालं की सीधा आपल्याला आपल्या हाताच्या इथे जायचंय. तर आपण चाललोय पिपळगावामध्ये. माझी आत्या पिपळगाव पिपळगावामध्ये राहते, अनसिंग पिपळगाव, अनसिंग पिपळ पिपळगावामध्ये या गाडीवर चाललोय. गाडीचं मरगट लावलं तर चकाचक दिसायला लागली गाडी, नवीन दिसते ना. हे बघ बोर्ड, अमरावती अकोला, अकोट, हे अकोट बिकोट कुठे आहे? जास्तच लांब. तर चला काहीच निघू आपण. रोड पण बघू शकता एकदम क्लिअर आहे, काही टेन्शनच नाही. इथून सरळ सुसाट जाऊ शकतो आपण. हा हायवे एकदम मस्त. तर जायला तरी अर्धा एक तास तरी लागेल. तर तिथून आपण काहीतरी घेऊ. आताच एटीएम मधून ते नाही हजार रुपये काढून घेतले म्हणजे आपल्याला थोडे लागतील आपल्या खिशात, म्हणजे खर्च पाणी वगैरे होईलच आता. आणि घरी पण यायचं इथं जास्त जावं वाटत नाही, आता सीधा घरी येणार. तर चला निघू आपण.
तर पोचलो घरामध्ये आणि पोचल्या पोचल्या आपला यो आत्याचा मुलगा यो आणि या आत्याची मुलगी. काय इथं पण टेरिसवर चढले आणि इथं बी मागच्या वेळेस मी आलो होतो तेव्हा इथंच आम्ही झोपलो होतो. सचिन, मी आणि प्रज्वल, आम्ही तू पण होतो ना, आपण तिघं आलो होतो. आम्ही तिघं पण या साईडला आलो होतो, तर इथं झोपलो होतो. बघू शकता इथून बी सर्व दिसतो एकदम क्लिअर एकदम. आणि आपला अं, आत्याचा मुलगा, ह्यो बी आत्याचा मुलगा आहे, पण ह्यो बोराळामधला आणि ह्यो या गावाचं नाव काय, पिपळगाव. तर चल जाऊ, चल आराम करू, चल खाली जाऊ, चल जाऊ, चल खाली. काही तर आम्ही तिघं पण चाललोय आता. काय ना काय ना चाललो, हा कुठे चाललो? चिकन आणायला चाललो आम्ही. अं, हळू घेऊन खाली आशेगावला चाललो. तर यांना पाणीपुरी वगैरे खाऊ घालतो तिथं जाऊन. चला आता इथला आशेगाव बघू कसं काय ते. थोडंफार आपल्याला बी सामान घ्यायचं आहे, ते पण बघू, आपल्याला भेटलं तर ठीक आहे.
इथली पाणीपुरी बघू कसं.
हे दाता असं तोंडामध्ये पुऱ्या फोडायला इथे इथे सुजन झाली का तुझे. चला जाऊ आपण आशेगाव. तर यांना इथं पाणीपुरी खाऊ घालतोय आता. यांना मगापासून पाणीपुरी खायची इच्छा आहे. घ्या रे, घ्या घ्या, तुम्ही दोघंच खा. गाईच तर आताच घरी पोचलो आणि सर्व चिकन वगैरे घेतले आणि आपले जे मलम लावा होता इथं ते पण घेतले. आता ते लावून थोडं बरं वाटेल तर ठीक आहे, म्हणजे जेवण वगैरे करता येत नाही तर लय त्रास होतो. असं वाटतं वरती झोपणार आम्ही जर पाऊस नसला तर. पाऊस आला तर मग खालती झोपावं लागेल, कारण की इथं इथं हवा खाल म्हणजे ते वरती असणार ना एकदम वातावरण वगैरे एकदम कूल, थंड थंड. मागच्या वेळेस आलो होतो तेव्हा मजा आली झोपायला, बोलायला पण होत नाही, असं त्रास होतो इथं. ठीक आहे आता काय नाही, लावून घेऊ औषध वगैरे. आणि झोपलो होतो मी दुपारी, तर साडेपाच सहा वाजता उठलो, लय झोप झाली. तर चला जाऊ खालती आणि टी व्ही वगैरे बघत बसू. त्या साईडला बघू शकतो मस्त चिकन आणि भात आणि चपाती वगैरे घेतली. तर काय कालचा ब्लॉग तो एंडच केला नाही आणि काल सीधा जेवण वगैरे केलं आणि सीधा झोपून गेलो. आणि थोडं कटाळा पण येते या साईडला, म्हणजे असं थोडंफार न कंटाळा येतो, त्याच्यामुळे ब्लॉग शूट पण करता येत नाही आणि एडिट एडिट बी करता येत नाही. कसा पण एडिट करून टाकतोय मी जसा भेटतो तसा. जर तुम्हाला आपला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय गाईज.